धुळ्या तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे कपाशी मका पिकांचे मोठे नुकसान. एकीकडे संपूर्ण राज्यामध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू असताना दुसरीकडे धुळे जिल्ह्याला देखील पावसाने गेल्या दोन दिवसात चांगलंच झोडपून काढलं आहे. यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून कपाशी आणि मका हा पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या पावसामुळे हिरावल्यामुळे शेतकरी आता चांगलेच अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर शासनाने धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे.
मी सचिन ज्ञानेश्वर कोळी. आम्ही आम्ही साधारणतः चार ते पाच एकर आम्ही कापूस लावलेला आहे. पण कालचा रात्रीचा जो पाऊस झाला, खूप भयंकर मोठा पाऊस झाला आणि खूप मोठी आमची नुकसान झालेली आहे. आता बघताय की हे आमचं पांढरं सोनं आहे, ते आता पूर्ण माती मोलाचं झालेलं आहे. जे आमची त्यांच्यावर दीपावली साजरा होणार होती ती आता शक्यतो होणार नाही, कारण की कपाशी एकदम पूर्ण नुकसानच झालेली आहे. फक्त कपाशीच नव्हे तर आमची बाजरी, मका याचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. श आमच्या घरात बाल लेकरा बाळांना खाण्यापुरतं सुद्धा धान्य उरणार पुरणार नाही आहे. खूप मोठी परिस्थिती गंभीर झालेली आहे. मला श या शेतकऱ्याची जाणीव, आमची जाणीव मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी, निदान काहीतरी आम्हाला भरपाई देण्याची प्रयत्न सरकारने करावं अशीच आम्ही मागणी करतो. आणि कालचा पाऊसमुळे पूर्ण आमच्या धुळे जिल्ह्याच्या पूर्ण भागाला खूप मोठा नुकसान झालेलं आहे. हे नुकसानाची भरपाई देखील सर सरकारने बघावं आणि काहीतरी मा काहीतरी आमची सोय करावी असं आम्ही शेतकऱ्याला मागणी करतो. आणि नुसता आम्ही तर खर्च जाऊ द्या, बियाणाचं घेतलेला खर्चसुद्धा आम्हाला तेवढा निघणार नाही आहे. वेचणी वेचणी पूर्णपणे शेतकरी आता मरणाच्या दारावर आलेला आहे. तोंडामधला घास हा काल रात्री पावसाने ने नेऊन घेतलेला आहे आमचावाला. तरी माझी कृ कृपया विनंती आहे शेतकऱ्याला, सरकारला की शेतकऱ्याची जाणीव घ्यावी आणि आम्हाला थोडी कार मदत करावी अशीच विनंती करतो.